नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपला जो अरिवर्कचा क्लास आहे तर आजचा ऍडव्हान्स क्लास चालू आहे आणि आजचा आपला पाचवा क्लास आहे. ठीक आहे, तर या अगोदर आपण बघा काय काय शिकलेलं आहोत ऍडव्हान्स क्लासमध्ये ते मी तुम्हाला सांगते. आता बेसिक क्लास जे आहे ते आपले कंप्लीट झालेले आहे आणि त्याचे 40 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही बघा जे कोणी नवीन आहे ते. आणि त्यानंतर आपले ऍडव्हान्स क्लास जे आहे ते चालू झालेले आहे, त्यामध्ये आपले 4 क्लास कंप्लीट झालेले आहे आणि आजचा जो क्लास आहे हा पाचवा क्लास आहे. तर चार क्लासमध्ये बघा, मी तुम्हाला सुरुवातीला जो पहिला क्लास होता त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण सामानाची माहिती सांगितलेली आहे आणि त्यानंतर सामानाची यादी दिलेली आहे. त्यानंतर बघा, मी तुम्हाला हे अशा प्रकारे याचं कसं ड्रॉ करायचं आणि कशा प्रकारे हे बनवायचं ते शिकवलं. त्यानंतर बघा, हे आपले जे महालक्ष्मी कॉईन असतात तर तेही कसे लावायचे आहे तेही मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शिकवलं आहे. तर आज मी तुम्हाला चंद्रकोर कशी बनवायची आहे ते मी तुम्हाला शिकवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ खूपच छान होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्या मी छोट्या छोट्या मध्ये मध्ये टिप्स देते खूप महत्त्वाच्या असतात, जर त्या स्किप झाल्या तर तुमच्या पूर्ण व्हिडिओ बघून काही उपयोग नाही. मेन ज्या टिप्स असतात त्या जर आपल्या स्किप झाल्या तर तुम्ही कितीही पूर्ण व्हिडिओ बघितला तरी काहीही उपयोग नाही. ठीक आहे, आणि त्याचबरोबर बघा, मी याच्या अगोदरचा जो आपला चौथा क्लास होता त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला संपूर्ण जे बेसिक आरिवर्क आहे तसंच हे आपलं ऍडव्हान्स आरिवर्क आहे ना हे देखील शिकवणार आहे. फक्त याच्यातील ज्या काही ब्लाऊज डिझाईन आहे त्याचे मी वर्कशॉप घेणार आहे आणि त्या वर्कशॉपची फी असणार आहे. ठीक आहे, तर बऱ्याच ताईंनी त्याला व्यवस्थित रिप्लाय दिलेला आहे, म्हणजे तर लवकरच त्याच्यावरती डेट फिक्स होणार आहे आणि त्याची फी पण मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तर बघा, व्हॉट्सअपद्वारे मी तुम्हाला ते शिकवणार आहे. तर त्यामध्ये बऱ्याच म्हणजे बघा, आपली जी महालक्ष्मी आईची ब्लाऊज डिझाईन आहे ती आणि नेटचं अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या ज्या काही 2-3 डिझाईन आहे त्या तुम्हाला त्यामध्ये मी शिकवणार आहे. तर त्या आपले हे यूट्यूबवरती त्याचे व्हिडिओ मी अपलोड करणार नाही. ठीक आहे, तर आत्तापर्यंत मी तुम्हाला संपूर्ण जे आरिवर्क आहे ते अगदी फ्रीमध्ये शिकवलेलं आहे. फक्त आता हे जे काही 2-3 डिझाईन आहे याचेच मी पैसे घेणार आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहे की चालेल म्हणून, तर लवकरच मी तुम्हाला त्याची डेट जी आहे ती सांगणार आहे. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला चंद्रकोर कशी बनवायची आहे ते सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचसमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, म्हणजे काय होतं मला अजून छान छान नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तर इथे बघा मी हे व्हाईट कलरचे मोती घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपले जे रेड कलरचे शुगर बीट्स आहे हे घेतलेले आहे. तर इथे असं नाही की तुम्ही रेड कलरचे शुगर बीट्स आणि व्हाईट मोतीच वापरायचे आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणेही इथे डिझाईन बनवू शकता. आणि आता इथे आपण आपली जी चंद्रकोर आहे ती बनवून घेऊयात. ठीक आहे, तर चंद्रकोर बनवण्यासाठी बघा एकतर आकार बनवून घ्या किंवा बघा आपला जो पेपर असतो ना त्याने बनवा. ठीक आहे, म्हणजे त्याने कसं पटकन व्यवस्थित होतं, पेपर जेव्हा आपण वापरतो ना त्याने पटकन होतं. पेपरने हे गोल राऊंड किंवा काहीही गोल राऊंड काढण्यासाठी तुम्ही काहीही यूज करू शकता. इथे झाकण वगैरे काहीही इथे वापरू शकता, फक्त आपल्याला व्यवस्थित आपला जो राऊंड आहे तो व्यवस्थित यायला हवा यासाठी. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा आता इथे अशा प्रकारे सरळ लाईन आपल्याला खेचायची आहे. ठीक आहे, हा चंद्र काढून झाला की त्यानंतर आपल्याला खाली ही सरळ लाईन खेचायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे, आणि इथे एक छोटासा गोल. तर याचीही खूप सुंदर अशी डिझाईन दिसते चंद्रकोरची. तर बघा आता लवकरच नवरात्र येत आहेत, तर नवरात्रासाठी तुम्ही नक्की. आणि हे बघा इथे मी हा साधा आपला जो शिलाईचा धागा आहे तो घेतलेला आहे. आणि बघा इथे तुम्हाला जर जरीचा थ्रेड वापरायचा असेल तर तोही तुम्ही नक्की वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. कुठलाही धागा वापरला तरीही चालेल, फक्त बघा सुरुवात जर असेल तर आपल्याला मशीनचा धागा घ्यायचा नाही, आपला जरीचा थ्रेड आपल्याला इथे वापरायचा आहे सुरुवात जर असेल तर. मी बऱ्याचदा तुम्हाला सांगत असते. ठीक आहे, आणि इथे बघा अशा प्रकारे मी हे जे मोती आहे ना हे भरून घेतलेले आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला दोन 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 हे सुईमध्ये भरून घ्यायचे आहेत, बघू शकता.
आता हे सगळं मी तुम्हाला बेसिकमध्ये शिकवलेलं आहे बघा, तेच आपल्याला इथे वापरायचं आहे, काही वेगळं नाही. फक्त याच्यातल्या ज्या डिझाईन आहे ना त्या चेंज आहे फक्त. बेसिकमध्ये एवढ्या अशा डिझाईन नव्हत्या आणि ॲडव्हान्समध्ये डिझाईन आहे, थोड्याशा अवघड आहेत, एवढाच फरक आहे. परंतु हे बीड्स वगैरे लावायला मी तुम्हाला सगळं बेसिकमध्ये शिकवलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे दोन दोन, आता इथे मी रेड कलरचा धागा घेतलेला आहे, जो शिलाई मशीनचा घेतलेला आहे ना तो रेड कलरचा धागा घेतलेला आहे, कारण हे तुम्हाला व्यवस्थित दिसावं यासाठी मी रेड कलरचा घेतलेला आहे. तुम्ही इथे व्हाईट कलरचा धागा घेतला तर अतिशय उत्तम होईल, किंवा आपला जो ब्लाऊज आहे ना, आपला ब्लाऊज ज्या कलरचा धागा ज्या कलरचा आहे ना त्या कलरचा इथे धागा तुम्ही वापरायचा आहे. म्हणजे काय होतं ना, हा धागा एवढा असा व्यवस्थित जास्त दिसत नाही बटबटीत, ठीक आहे. तर हा तुम्हाला दिसावा यासाठी मी हा घेतलेला आहे, ठीक आहे. आणि बघा अशाच प्रकारे आपल्याला हे दोन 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 जे मोती आहे हे लावून घ्यायचे आहे. अतिशय सावकाश आपल्याला हे जे मोती आहे ना हे लावून घ्यायचे आहेत. हे बघा इथपर्यंत, आता या टोकापर्यंत आपले हे लावून झालेत. आता इथे काय करायचं, लावून झालं, एक चेन टाकून घेतली, त्यानंतर अजून एक छोटी चेन टाकायची, म्हणजे आपला आकार जो आहे ना तो बिघडत नाही, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे थोडासा टोक द्यायचा आहे, त्यामुळे काय करायचं, इथे थोडंसं एक मोती सोडून मी इथे चेन टाकून घेतली आणि इथनं आता आपल्याला हे मोती जे हे आपले व्हाईट कलरचे मोती जे आहे ना हे इथनं आपल्याला लावायला सुरुवात करायची आहे. हे बघा अशा प्रकारे बघू शकता, सेम आपलं जे मार्किंग केलेलं आहे ना आपण चंद्राचं, त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला हे लावून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला मोती हे व्हाईट कलरचे घ्यायचे असेल तर व्हाईट कलरचे घेऊ शकता, किंवा दुसरे कुठले घ्यायचे असेल तर दुसरेही तुम्ही इथे वापरू शकता, ठीक आहे. हे बघा आता मी हे इथपर्यंत करून घेतलंय आणि इथे आपल्याला शेवट करायचा आहे. तर बघा एक मोती मी इथे भरून घेते, कारण एकच बसेल, बघायचं आहे किती बसताय. तर बघा इथे एकच बसतोय आणि एक बसल्यानंतर काय करायचं आहे, इथे आता आपल्याला व्यवस्थित गाठ देऊन घ्यायची आहे, ठीक आहे. तर त्यासाठी अगोदर मी एक चेन टाकून घेतली, एक चेन झाली की त्यानंतर आता आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे.
आणि हे बघा इथे मी गाठ देऊन घेतली. आता इथनं आपल्याला धागा काढायचा आहे. हे बघा, आणि इथे आपल्याला आता दोन दोन हे जे मोती आहे ना हे लावून घ्यायचे आहे. वरचं जे आपलं चंद्रकोर आहे ते कंप्लीट झालेलं आहे, त्यामुळे आता खालची जी लाईन आहे ना ती कंप्लीट करून घ्यायची आहे आपल्याला. आणि लावताना थोडंसं सावकाश लावायचे, कारण बघा चंद्रकोर आहे. हे बघा, आणि बघा आता एका ताईची कमेंट होती की खालच्या बाजूने जो धागा आहे ना, जी चेन आहे, जी चेन पडते ना तर ती थोडीशी लूज होते. तर लूज होऊ नये यासाठीच मी तुम्हाला बऱ्याच टिप्स दिलेल्या आहे, तर त्या तुम्ही नक्की फॉलो करायच्या आहे. तर याच्यामध्ये एकच मोती भरलेला आहे, कारण आपलं वाकडं जाऊ नये यासाठी. तर बघा आता एका ताईची कमेंट होती की खालच्या बाजूने जी चेन आहे ना ती लूज पडते, तर ती लूज पडू नये यासाठी खूप महत्त्वाची टीप आहे. तर बघा आता आपण हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये मोती भरून घेतो. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे आपण याच्यामध्ये मोती भरून घेतो. मोती भरून घेतल्यानंतर अगदी व्यवस्थित हे बघा मी तुम्हाला सुरुवातीला जेव्हा शिकवलं ना तेव्हाच खूप समजावून सांगितलेलं आहे. जेव्हा आपण धागा घेतो आणि धाग्यामध्ये हे जे मोती आहे हे भरतो तर अतिशय सावकाश आपल्याला हे मोती भरायचे आहे. तर मोती कसे भरायचे हे बघा, आता ह्या बोटाने आपण खाली ढकलले. ठीक आहे, खाली ढकलल्यानंतर बघा ह्या बोटाचं खूप काम आहे. ह्या बोटाने आपल्याला दाबून पण धरायचे आणि खाली पण हे बघा अशा प्रकारे खाली पण दाबायचे, पुढे पण लोटायचं आणि हा जो धागा आहे हा पण आपल्याला व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता मी हे कंप्लीट करून घेते. हे बघा आता इथे मी हे पूर्ण लाईन करून घेतली आणि इथे गाठ देऊन घेतलेली आहे. त्यानंतर हा जो सर्कल बनवलेला आहे इथे मी एक एक मोती स्टिच केलेला आहे. बघा इकडे आपण दोन दोन मोती स्टिच केलेले आहे, इथे आपण फक्त एक एक मोती स्टिच केलेला आहे. आणि त्यानंतर हे रेड कलरचे शुगर बीड्स मी घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कलर भरू शकता. तर हे बघा इथे आपल्याला हे अशा प्रकारे जसं आपण पहिला सर्कल केलेला आहे ना व्हाईट मोत्यांचा, सेम तसंच आपल्याला हे करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आणि दोन दोन शुगर बीड्स भरून घ्यायचे आहे याच्यामध्ये.
आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला दोन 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 आपले शुगर बीट्स याच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. आणि मी इथे ही जी लांब दांड्याची सुई आहे ना ही घेतलेली आहे, कारण बघा आता इथे आपण हे साईडने व्हाईट कलरचे जे मोती आहेत ना ते लावून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जी स्टीलची सुई आहे ना ती इथे व्यवस्थित घालता येत नाही, त्याच्यामुळे मी ही लांब दांड्याची सुई इथे घेतलेली आहे. आणि हे बघा अशा प्रकारे जसे आपण हे मोती लावलेले आहेत दोन, तसेच आपल्याला हे पण दोन दोन लावून घ्यायचे आहेत. आता जसे जसे मावेल तसे तसे आपल्याला याच्यामध्ये हे भरून घ्यायचे आहे. तुम्ही अशा प्रकारे हे सर्कलमध्ये लावले तरीही चालेल, किंवा तुम्ही इथे असे इथे दोन टाकले, त्यानंतर तीन टाकले, त्यानंतर चार टाकले, अशा लाईनी केल्या तरीही चालू शकेल. तर हे बघा इथे काय केलं आहे मी, ही जी आपले रेड कलरची शुगर बीट्स घेतलेलं आहे अशा प्रकारे ही गोल आकारामध्ये इथपर्यंत लावून घेतलं. ठीक आहे, त्यानंतर इथे गाठ देऊन घेतलं किंवा चेन टाकून घेतलं तरीही चालेल इथपर्यंत. आणि त्यानंतर परत इथनं मी चालू केलं इथपर्यंत. त्यानंतर परत हे बघा इथे आता इथे पूर्ण अशी सरळ लाईन घ्यायला जागा नव्हती, इथे हे जे मोती होते हे येत होते, त्यामुळे मी एवढं सर्कल घेतलं आणि इथे चेन टाकून घेतल्या आणि परत एवढं सर्कल घेतलं आहे. ठीक आहे, आणि इथे गाठ देऊन आपला जो धागा आहे तो एकदम पॅक करून घेतला, म्हणजे आपले हे जे बीट्स आहे ते निघणार नाही यासाठी. ठीक आहे, तर आता तुम्ही इथे अशा प्रकारेही हे बीट्स जे आहे टाकू शकता किंवा अशा लाईनी टाकल्या तरीही चालेल. तर मी अशाच लाईनी टाकणार आहे, जसं मोत्यांचे घेतलेले आहे तसंच लाईनी मी इथे टाकून घेणार आहे. ठीक आहे, तर सेम तीच पद्धत वापरायची आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते स्किप केलेलं आहे. तर व्हिडिओही मोठा होतो त्यामुळे मी हे स्किप करत करत तुम्हाला दाखवत आहे, कारण तुम्हालाही बोर होऊ नये यासाठी. आणि हे बघा अशा प्रकारे आता हे पण आपल्याला दोन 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 शुगर बीट्स हे लावून घ्यायचे आहे. आता बघा इथे हे जे शुगर बीट्स आहे ना, हे बघा आता इथे एखादा तीनही गेलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, कारण बघा आपण इथे साईडने पूर्ण जी बॉर्डर आहे ना ती व्यवस्थित पॅक करून घेतलेली आहे, त्यामुळे इथे आता 3 गेले तरीही चालेल, 2 गेले तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आणि हे शुगर बीट्स आहे छोटे छोटे आहे, त्यामुळे हे जे वर्क आहे ना करायला वेळ लागतो.
तर हे बघा मी इथपर्यंत ही लाईन जी आहे ना ही कंटिन्यू केलेली आहे आणि आता इथे परत आपल्याला एक चेन टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे. हे बघा, आणि इकडनं पण अशा प्रकारे आपल्याला ही जी लाईन आहे ना इकडे घेऊन जायची आहे. ठीक आहे, तर आता मी ही लाईन करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे पण मी आज सरळ दोन लाईनी घेतल्या आणि इथे सर्कलमध्ये आता आपल्याला हे बीड्स जे आहे ते भरून घ्यायचे आहे. तर सर्कलमध्ये पण जसे सर्कल घेतलेलं आहे आपण तसंच आपण हे बीड्स भरून घेऊया. सेम असेच आपल्याला हे भरून घ्यायचे आहे पूर्ण गोलाकारामध्ये. जसं जसं आपण अगोदर हे मोती लावून घेतलेले आहे तसेच आपल्याला हे भरून घ्यायचे आहेत. किंवा हे बघा सरळ लाईनीमध्ये भरले तरीही चालेल किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे भरू शकता. तर बघा मी अशी ही सरळ लाईन घेतली आहे, सरळ म्हणजे थोडीशी तिरकी घेतली आणि इकडे एखादा शुगर बीट्स जो आहे ना इकडे बसेल तर मी तो टाकून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो सर्कल आहे ना हा आपल्याला भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि हे बघा इथे पण चेन स्टिच घेतली मी. चेन स्टिचच घेत आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे बघा इकडनं परत आता एक शुगर बीट्स टाकून घेते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा पूर्ण सर्कल जो आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भरू शकता, गोलाकारामध्ये भरा किंवा लाईन लाईनमध्ये भरा. आणि ह्या ज्या सुया आहे ना तर यांना खूप धार असते, त्याच्यामुळे धागा जो आहे ना तो पटपट यातून निघत नाही. ठीक आहे, तर त्यासाठी पण मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहे. सुई एकदम त्याच्यातून धागा व्यवस्थित पटपट निघावा यासाठी. आता हे बघा अशा प्रकारे हा सर्कल जो आहे ना तो तयार झाला आहे. आणि आता इथे मध्ये हे बघा मध्ये मी हा चेन टाकून घेतली आहे.
आणि हे बघा मध्ये आपल्याला आता इथे हे जे दोन बीट्स आहे ना हे टाकून घ्यायचे आहे. तेवढे जर बसत असेल तर टाकायचे आहे, नसेल बसेल तर एक टाकायचं आहे. ठीक आहे, जेवढे बसतील तेवढे आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे हे दोन भरून घेतलेत आणि आता इथे चेन देऊन आपल्याला गाठ देऊन पॅक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, कारण आपला हा जो सर्कल आहे ना हा भरल्यात गेलेला आहे. तर हे अशा प्रकारे वर्क जे आहे ना ते थोडंसं किचकट असतं आणि समजायला पण थोडंसं अवघड असतं. तर मी तेवढंही अगदी समजावून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच हे समजलं असेल. तर बघू शकता अशा प्रकारे आपली ही जी चंद्रकोर आहे अतिशय सुंदर अशी ही झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्हीही अशा प्रकारे चंद्रकोरची नक्की प्रॅक्टिस करा, नक्की तुम्हाला जमेल. किंवा बघा आता लवकरच नवरात्र येत आहे, नवरात्रासाठी तुम्ही छान सुंदर असे चंद्रकोराचं ब्लाऊज बनवू शकता आणि नवरात्रामध्ये ते घालू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे चंद्रकोर अतिशय समजावून सांगितलेले आहे. नक्की तुम्हाला सर्वांना हे समजलं असेल. जर कोणाला नसेल समजलं तर मला नक्की कमेंट करून विचारू शकता. तर चला मग परत भेटूया आपण आपल्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.